हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आल्यानंतर श्री आजारी पडलाय, तो अजून आजारीच आहे आणि फौजीही आलेले आहेत, जे की तुम्ही ऑलरेडी आधीच्या ब्लॉगमध्ये पाहिलं आहे. तर आज आम्ही चाललेलो आहोत, म्हणजे आता शिरवळला चाललोय. माझे थोडेसे काम आहेत बँकचे वगैरे, ते डॉक्युमेंट्स क्लिअर करायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग घरी येणार, जेवण वगैरे करणार आणि गावी जाणार, असं काहीसं नियोजन आहे. तर बघूयात पुढे पुढे कसं होतंय कसं नाही. तर आजच्या ब्लॉगला असंच कनेक्ट राहा. दोन तीन कामं आहेत, तेही करायचे आहेत. तर चला भेटूयात पुढे पुढे. बाय कर, बाय कर की मलाच बाय होय. तुला मम्मा आवडते का पप्पा? पप्पा मम्मा. श्रीला ताप पण आलेला आहे. आता काय माहित कसं होतंय त्याला. मी इथून दोन दिवस झालं हॉस्पिटलमध्ये नेऊन आले. हे आले की लगेचच ह्यांना घेऊन हॉस्पिटलला जाऊन आले. पण त्याला काय अजून गेली तेव्हा फक्त सर्दी होती, खोकला नाही काय नाही. नंतर खोकला आला, आज तर अंग पण गरम लागते. तर चला आधी जाऊन येऊया. आता हे चालले पोस्टमध्ये. एक पार्सल इथलंच आहे, म्हणजे पाच ते सहा किलोमीटरवरच आहे आणि ते चार दिवस झाले इथंच अडकले. ऍक्च्युली त्यांचं आणि आमचं पोस्ट एकच आहे, त्याच्यामुळे ते पार्सल इथंच अडकले. आता हे बघून येतील पोस्टमध्ये. काय झालं? लांबच्या पार्सलला सहसा प्रॉब्लेम येत नाही, पण जवळच्या पार्सलला असे प्रॉब्लेम येत आहेत. ते बाय हँड दिलं असतं तरी परवडलं असतं. सगळी कामं झालेली आहेत. आणि बघा माझे बेबी हेअर्स, मी प्रोटीन ट्रीटमेंट केली ना, किती सुंदर दिसत आहेत बेबी हेअर्स, जे की तुम्ही बघू शकता. आणि माझी मैत्रीणच करायला आली ती, ती म्हटली छान बेबी हेअर्स आले तुला. असं बाकी सगळं सामान वगैरे घेतलेलं आहे. बँकेतले जे काम होतं ते तर काही झालंच नाही आणि बँकेतलं काम कधी टाईमवर होईल असं पण नसतं. आता हे गेलेले आहे तिथे पोस्टच्या इथं शिरवळ पोस्टमध्ये जो इश्यू झालेला आहे त्याच्या संदर्भात पाहण्यासाठी. तर आता घरी जाणार. बॅग पॅक आहेच तशी, आम्ही काही ओपन केली नव्हती, तर ती बॅग व्यवस्थित पुन्हा ठेवणार, झालं जेवण करणार आणि निघणार, असं काहीसं नियोजन आहे. तर ते तुम्हाला पुढे पुढे ब्लॉगमध्ये दिसेलच. उचल त्याला, खाली उतर,
हा, राहू दे तिथं, कोण नाही.
त्याला उचलून घ्यावा आधी.
नग तू चालली आहे माझी. मला हे कपडे इथं ठेवले, ते ठेवते.
नाही तुला नाही नेणार.
नाही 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 नाही, न्यायचं न्यायचं न्यायचं. मग कशाला?
बाय
आईला बाय कर.
आईला, बाय कर,
बाय श्री.
बाय आई.
लवकर या, लवकर या.
टाटा. पी दे, पी दे, पी. हा. <laughs> जायचं म्हणल्यावर सगळं होतं. राम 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 शिंबूड.
रुमाल.
हं, झालं. सावकाश जा त्या घाटात, घाटात सावकाश जा.
आईला नाही रे घ्यायचं गाडीत आपल्या. आईला म्हणा बस गाडीत.
चला जाऊ का आजी? जाऊ का आजीला म्हणा जाऊ का?
आजीला म्हणा बाय आजी, एक पुढे पुढे. चलो पांगली. आता आम्ही फलटण मध्ये पोहोचलेलो आहोत. सर्व लोणंद पर्यंत श्रीने लय दमवलं. ही गाडी दाखव, ती गाडी दाखव. आता फलटण मध्ये आहोत. आता हे किराणाचं सामान वगैरे घेत आहेत. आता उठलाय, गाडी थांबली म्हणून, त्यामुळे ते आणायला गेले. आणि आता भाजी वगैरे पण घ्यायची आहे. आधी सामान घेऊन येतील आणि मग भाजी घेऊ. कुठं चालला बाबू? ऐकलं ऐकलं. चला तर Finally आम्ही गावाला पोहोचलेलो आहे. पोहोचलोय ना? आहे. पांगरीला आलो म्हण पांगरी.
परत गावात येऊन जायचं का?
आता बाकी हे सगळं सामान तर घेतलेलं दिसत असेल तुम्हाला. आता फक्त गॅस घ्यायचा आहे. सर्दी झाली हो, सर्दी झाली. पुसली की सर्दी पुसली. आणि आता फक्त ते गॅस घ्यायचा आहे आणि मग घरी जायचंय. किती वाजले? सहा वाजले आम्हाला यायला. बघा हे आहे आमचं गाव. यामध्ये ना क्वचितच माणसं बघायला भेटते. <laughs> काय म्हणणं आहे तुमचं ह्याच्यावर?
काय नाही म्हणणं, काय नाही.
रियालिटी सांगते, इथं कोणच राहत नाही. श्री फलटण पासून असं उभं राहून गाड्या बसवून बघत आलाय. दे बाळा, हात पुसला, नाक पुसलं, नाक पुसा, नाक पुसा. Okay, very good. कुठं आला? पप्पांच्या गावाला आला तू?
पप्पाचं काय त्याचं नाही मी.
तसंच मग पप्पा पप्पाला सांगतोय हळू गाडी चालवा पप्पा. हा तर चला आता गॅस वगैरे घेऊयात आणि घरी जाऊयात. हा पुसतोय.
इथे आहे जरा.
चालवून घे पप्पा गाडी, गाडी बंद करायची नाही. तिथं नाही काय बव्वा आहे बव्वा. Finally आम्ही घरी पोहोचलेलो आहोत आणि श्री बघा इतका खुश झालाय हंबा बघून कुत्रे. चला जाऊया आता घरात. चावले बबू तरी बी गाडी. नो नो ओ त्याला घ्या की.
आगा
आगाव म्हण नको.
म्हणू नको
हा नाही ते तसंच म्हणतंय मग.
नको बघू.
चल माघारी ये, माघारी ये. चुचू बघ चुचू, छोटी छोटी चुचू. चावल त्याची मम्मी इकडे ये. बाय. काय दाखव
चिची दाखव.
त्याची मम्मीने चावलं ना मग कळल तुला.
चल तिकडे फिरायला, गाडी बघायला चल, गाडी बघून येऊ, गाडी बघून येऊ, चल गाडी बघून येऊ, गाडी बघून येऊ. मग का बाय, आम्ही चाललो, टाटा.
तर Finally आम्ही घरी पोहोचलेलो आहोत. आता थोडं फ्रेश वगैरे होतो आणि आमच्या पुढच्या दैनिक कार्यक्रमांना सुरुवात करतो. बुबू तो तिथे दिसला का? दिसला? जवळ नाही जायचे इथंच ना, बुबू चावतो जोरात. ए बाबू, तिथं बुबू गपचूप बसला ना, लांबून बघायचं. श्रीचं बुबू दाखव, हे दाखव, ते दाखव, ते दाखव, एवढं चल. ए श्री मारीन मग. बुबू आता तिथं चुपचाप बसलाय. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉग मध्ये. हो. आई काय करती?
ट्रॅक्टर आडवा आला सांग की.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर बघितला सांग.
ट्रॅक्टर बघितला, जेसीबी बघितला सांग की. हॅलो, ट्रॅक्टर आला आडवा सांग. ट्रॅक्टर जेसीबी आडवी आली सांग.
आमच्या घरी या म्हणा, घरी या, घरी या, घरी या म्हणा, घरी या, घरी या,
घरी या म्हणा घरी. घरी या म्हण.
घरी या म्हण, घरी या. का काका म्हणा, काका म्हणा, काका
काका घरी या म्हणाव गाडी घेऊन.
काकाला म्हणा गाडी आणा, गाडी आणा. वा. काय खाऊ खाल्ला? नाही.
हं.